आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संतांच्या दिंड्या या पंढरपूरकडे निघालेल्या आहेत. त्यातच संत मुक्ताईंच्या पालखीचे सुद्धा बुलढाण्यामध्ये काल आगमन झालं. जवळपास पाच दिवस पालखीचा मुक्काम बुलढाणा जिल्ह्यात असतो. मुक्ताबाईंची पालखी बुलढाण्याकडे येताना आठ किलोमीटरचा सुंदर असा राजूरचा घाट लागतो आणि या घाटातून पालखी येत असताना ड्रोनच्या साहाय्याने घेतलेली ही खास क्षणचित्र तुमच्यासाठी. ही क्षणचित्र पाहून नक्कीच तुमच्या मनात सुद्धा भक्तीचा सागर उसळल्याशिवाय राहणार नाही. चला या क्षणचित्रांचा आस्वाद घेत आपणही वारीला निघालोय अशी कल्पना करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वारकऱ्यांसह सर्वच विठ्ठल भक्तांना आषाढी वारीची ओढ लागलेली असते. राज्यातील विविध भागातून मानाच्या दिंड्या आणि पालख्या दरवर्षी आषाढी वारीत सहभागी होतात. यंदा सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि अशातच मानाच्या पालख्यांपैकी एक असलेली संत मुक्ताबाईंची पालखी हिचे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी कोथळी मुक्ताईनगर इथून लवाजम्यासह भक्तिपूर्ण वातावरणात प्रस्थान झाले. मुक्ताबाई पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त राज्यभरातून तसंच शेजारील मध्य प्रदेशातून आलेल्या भाविकांची उपस्थिती सुद्धा लक्षणीय होती. सत्तावीस दिवस प्रवास करून चौदा जुलैला ही पालखी पंढरपुरात पोहोचणार आहे. पालखीचं हे यंदाचं तीनशे पंधरावं वर्ष आहे. तीनशे वर्षांपेक्षा जास्त वर्षांची परंपरा लाभलेल्या संत मुक्ताबाईंच्या पालखीला दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्माईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो. संत मुक्ताबाईंची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करत तब्बल सहाशे किलोमीटरचं अंतर पार करत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होते. तत्पूर्वी वाखरी येथील रिंगण सोहळ्यामध्ये संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज या बहीण भावंडांची भेट घडते. यावेळी संत मुक्ताबाईंना साडीचोळीचा आहेर भाविकांकडून दिला जातो. परंपरेनुसार आषाढी एकादशीच्या वारीसाठी संत मुक्ताबाईंची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. ही पालखी मलकापूर मातोळा या मार्गाने राजूर घाटामध्ये पोहोचली. पालखीने बुलढाण्यातील राजूर घाट बैलगाडीच्या साहाय्याने चढला. दरम्यान हरिरामाच्या जयघोषाने अवघा राजूर घाट दुमदुमून गेला होता.
मंडळी, भक्तीचा हा सुंदर सोहळा पाहताना पाहणाऱ्याच्या डोळ्याचे पारणे फिटते यात काही शंकाच नाही. मग तुम्ही सुद्धा विठ्ठलाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.